अभिनेत्री swanandi tikekar आणि गायक ashish kulkarni लवकरच लग्नबंधनात अडकणार आहेत. त्यांचा मेहंदी सोहळा, हळद या सगळ्यांनी चाहत्यांचं लक्ष वेधलं. तर आज म्हणजे 24 डिसेंबरला स्वानंदी आशिषचं संगीत पार पडणार आहे. त्या दोघांनी सुद्धा यासाठी खास असा लुक केलाय. निळ्या रंगाच्या वेस्टर्न गाऊनमध्ये स्वानंदी खूपच सुंदर दिसतेय, तर आशिषने छान असा काळ्या रंगाचा ब्लेझर घातलाय. त्यांचा हा लुक सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. स्वानंदीने या फोटोजना diving into the rhythm of tonight असं कॅप्शन दिलंय. तर तिच्या हातातल्या खास अशा डायमंड ब्रेसलेटने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलंय. तुम्ही स्वानंदी आशिषचं संगीत आणि त्यांच्या लग्न सोहळ्यासाठी उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.